bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण बावीसावे. श्रीपती सरळ गुरुजींच्या पायावरच वाकला व त्यांचे पाय धरून म्हणाला, तुमच्या पुण्याईनं माझं सगळं चांगलं आहे, पण तुम्ही मला एक सांगा, आपण आबा सावकाराकडे वाडा गहाण ठेवलाय का इकलाय? त्याच्या खांद्यांना धरून उठवत गुरुजी म्हणाले, वाड्याचा त्याला तात्पुरता ताबा दिलाय, आपलं कर्ज फिटलं की घेऊ परत, तू का काळजी करतोस? श्रीपतीनं वाड्यावर आबा सावकारानं आपल्या नावाची पाटी लावल्याचं गुरुजींना सांगितलं. गुरुजी सहजतेनं म्हणाले, नावाची पाटी लावली म्हणून कोणी मालक होत नाही. खरेदीचा दस्त निबंधक कार्यालयात झाला तरच तो वाड्याचा मालक होईल. तू चिंता करू नकोस. आबा मास्तरांना ही दादागिरीची सवयच आहे, मी विचारीन त्यांना. गुरुजींच्या शब्दांनी त्याला दिलासा मिळाला. गुरुजींचा चहा पिऊन तो उठला आणि आपल्या वस्तीवर परतला. दिवसभर त्याचं कुठल्याच कामात चित्त लागेनासं झालं. तशातच दुपारच्या थाळ्याला बसल्यावर यशोदा त्याला म्हणाली, बैल काकडवाडीच्या दोस्ताला दिल्या ती म्हणतासा, मग ती इकडं कवा आणायची आहे ती? नाहीतर कवळ्या खोंडांचं मातेरं होयाचं. तिला खोंडांची काळजी लागली म्हणून तिनं त्याला विचारलं. खोंडांचा विषय निघाल्यावर तो जास्तीच बेचैन झाला. त्यानं कसं तरी आपलं जेवण उरकलं. आता त्याला सगळं खरंच सांगून टाकावं असा त्यानं निश्चय केला. तो यशोदाला म्हणाला, यशोदे, आज पत्तूर म्या तुला खोटं बोलत आलो, आत्ता खरं सांगतो. तुझ्या आजारपणापायी म्या खोंडांचा बाजार केला. असं म्हणून तो गप्प झाला. त्याला हुंदका आला, पण त्यानं काळजावर दगड ठेवला. यशोदा म्हणाली, अरे देवा, तरी मला वाटत होतच तुम्ही हे काय करून बसलासा? माझ्या जीवापायी खोंडांचा काय म्हणून बाजार केलासा? ती रडू लागली. तिला शांत करीत तो म्हणाला, तू तू रडू नकोस, म्या काय त्यासनी हौशेनं ऐकलं नाही, येळच वाईट आली. ती खोंड चांगल्या धान्याच्या दावणीला गेल्या. ती कडूरकर इनामदार लई श्रीमंत माणूस आहे, आपल्यात काय हाय? ती खोंड त्याच्यात सोन्याचा घास खात असतील. तू काळजी करू नकोस. ही आलेली येळ अशीच राहायची नाही, हे विधीच निघून जातील, आपण दुसरी जोडी आणू.
अशी त्यानं यशोदाची समजूत घातली. ती शांत झाली. खोंड चांगल्या घरात गेली हे ऐकून तिलाही बरं वाटलं. दिवस मावळत आला तरी श्रीपती मोकळ्या मांडवात बसून होता. मांडवातल्या मोकळ्या खुंट्यांकडे बघत तो म्हणाला, पाखऱ्या, सुंदर्या, एक डाव यशवदेला खरं सांगून टाकलं, लई बस झालं. माझं मन तरी हलकं झालं म्हणायचं. किती दिवस खोटं दडवून ठेवणार होतो. मी हा तिला सांगितलंय आपण दुसरी बैलजोडी आणू म्हणून. तो बोलायचा थांबला. त्याचे शब्द अडखळले. मन जड झालं. तो आपल्या मनालाच म्हणाला, ह्या दावणीला नवीन बैल आणायची, पण कशानं आणायची? आपण आधीच कर्जबाजारी आहे. ह्या विचारानं त्याची उमेद ढासळली. तो पुन्हा आपल्या मनाशीच म्हणाला, आपल्या बापजाद्यांच्या पिढ्या सावकारी पाशातच गेल्या. त्यांचं कर्ज आपल्याकडं आलं. आता आपलं पोरगं ही परंपरा मोडून काढलं असं वाटत होतं, पण त्याला बी नोकरी मिळा झाली या. ते डोसकं फिरल्यावानी हिंडतंय. त्याचं घरात चित्त नाही. घरात कुणा संग लय बोलत बी नाही. आपल्या मनातली सल सांगत नाही. मनाचा कोंडमारा झाल्यावानी करतंय. हे समद आपण कर्ज काढलं म्हणून झालंय. ह्याच्यावर उपाय तरी काय आहे? सगळं काय ते आपल्या हाताबाहेरचं आहे. क्षणभर तो थांबला. पुन्हा विचार सुचल्यासारखा म्हणाला, एक उपाय आहे. सकाळी बापू लुगडा पेपर वाचत होता. आत्महत्या केलेल्या कर्जबाजारी शेतकऱ्याला सरकार मदत देतंय, सावकारासनी बेड्या ठोकतंय आणि त्यांची धिंड काढून कर्ज पण माफ करतंय. म्हणजे आपण त्यासाठी गळफास लावायला पाहिजे. तसं केलं तर आबा मास्तरला पोलिसांच्या बेड्या पडतील आणि आपल्या मागचं कर्ज बी संपल. आपला वाडा बी नामदेवाला परत मिळेल आणि सरकारी मदत पण मिळेल. निदान आपण नसलो तरी पाठीमागची तरी सुखानं जगतील. ह्यो ह्योच एकमेव उपाय आहे. तो गंभीर झाला. पुन्हा मनाशी म्हणाला, आपण गळफास घ्यायचा? ह्या प्रश्नानं त्याच्या अंगावर शहारे आले. काळजात धडधडलं. परत म्हणाला, आपण जगून तरी काय करणार हा आहे? आता जिवंत असून बी मेल्यासारखंच आहे की. शरीर जिवंत आहे पण मन मन मेल्याला आहे. त्या सावकारनं वाड्याचा कब्जा घेतला. काय केलं आपण? त्यानं त्याच्या नावाची वाड्यावर पाठी लावली. त्याचं काय वाकडं करणार आहे आपण? म्हणजे आपण मर्द असून बी नामर्दागत जगतोया.
कशाला जगावी असली जिंदगी? त्या परास त्या परास मरण बरं की. तेवढ्यात यशोदाची हाक मांडवापर्यंत आली. ती म्हणाली, अंधार पडलाय तरी मांडवात काय म्हणून बसलायसा? जेवण झालंय, जेवण तरी घ्या. तिच्या हाकेनं तो उठला. जड पावलाने छपरात गेला. अनुन जेवणाचं ताट मांडलं. यशोदा बाजूलाच बसली. त्याला काय पाहिजे काय नको विचारू लागली. त्यानं भाकरीचा तुकडा मोडून पिठल्याच्या वाटीत घातला. तो पहिलाच घास यशोदाच्या तोंडापुढे धरून म्हणाला, यशोदे घे, ह्यो पहिला घास तुला घे. ती लाजली. लुगड्याचा पदर तोंडावर घेत ती म्हणाली, काय कळतंय का नाही? मांडवातल्या भोल्यावर असल्यासारखं करायला लागलायसा ते. घरात तरणी ताटी सून हाय, तिची तर याद हाय काय? हे ऐकून अनुही लाजली. तिनं चुलीकडं तोंड फिरवलं आणि त्यानं बळजोरीनंच हातातला भाकरीचा घास यशोदाच्या तोंडात घातला. तो घास खाऊन ती म्हणाली, पुरं झाली मस्करी. म्हातारं वय झालं पण कसं वागायचं समजेना. असं म्हणताना यशोदा मात्र मनापासून सुखावली होती. आपल्या नवऱ्याची आपल्यावरची माया तिला नवीन नव्हती. त्यानं उभ्या हयातीत रागानंही कधी तिला एखादी शिवी दिली नव्हती. पण आजचं त्याचं वागणं तसं तिला विचित्रच वाटलं. एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता श्रीपतीच्या चेहऱ्यावर होती. आज आपण असं का बदललो हे त्यालाही समजत नव्हतं. कधी नव्हे इतका जिव्हाळा त्याला यशोदाबद्दल वाटत होता. तो जेवण करून उठताना यशोदाला म्हणाला, गावात जरासा भजनाला जाऊन येतो. विठोबाच्या देवळातलं भजन ऐकावंसं वाटतंय. तो छपरातून बाहेर पडला व गावाकडे गेलेल्या अंधारातल्या पांडुरक्यात दिसणाऱ्या पाय वाटेला लागला. तो विठोबाच्या मंदिराकडे आला. त्यानं पायातली पायतनं बाहेर ठेवून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश केला. पंचपदी चालू होती. टाळकरांनी पकवाजाच्या आवाजाबरोबर टाळांचा सूर धरलेला. गळ्यात विणा अडकवून हरिबुवा विणेच्या तारा छेडत अभंग गात होते. भजनकरांना वळसा घालून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असल्या गाभाऱ्यापर्यंत तो पोचला. गुडघ्यावर बसून त्यांना आपलं कपाळ मूर्तींच्या पायावर ठेवलं. क्षणभर तसाच गुडघ्यावर बसला. त्यानं मूर्तींच्या चेहऱ्याकडे पाहत हात जोडून विठ्ठल रुक्मिणीचं तेज डोळ्यात भरवून घेतलं. आपल्या गळ्यातल्या तुळशी माळेवर हात ठेवून तो म्हणाला, वा विठ्ठला, लई लई सोसलं, तरी पण होत्याचं नव्हतं झालं. आता ह्यो संसार नको झालाय. तुम तुमच्या पायापाशी घ्या.
त्यानं तिथं असल्या डबीतला अबीर बुक्का आपल्या कपाळी लावला. पुन्हा माता देवाच्या पायावर ठेवत म्हणाला, आता हे हे शेवटचं दर्शन. त्याच्या मनाची घालमेल झाली. तो देवापुढून उठून पुढच्या मंडपात आला. बाजूच्या भिंतींना पाठ लावून बरेच माळकरी बसलेले. त्यांच्यात जाऊन तोही बसला. हरिबुवांनी आता श्री संत चोखामेळ्याचा अभंग घेतला. त्या अभंगात श्रीपती देहभान हरवून तल्लीन झाला. अभंगाचा प्रत्येक शब्द न शब्द त्यानं मनाच्या कप्प्यात साठवला. अभंग संपवताना हरिबुवा शेवटच्या कडव्यावर आले. असेच करणे होते तुला, तरी का जन्म दिला मला? जन्म देऊनी सांडिले, काहो निष्ठुर मन केले. कोठे गेला माझे वेळी, केले कोणाचे सांभाळी? चोखा म्हणे देवा, नका मोकलू केशवा. जनक तू माझा जननी जगाची, करुणा आमची काहो नये. कासया संसार लावियेला पाठी, पडलीसे तुटी तुमची माझी. जन्म जरा मरण आम्हा सुखदुःखा, पहासी कौतुक काय देवा. गहीवरुणी चोखा उभा महाद्वारी, विनवी जोडूनी करी विठोवासी. हे अभंग हरिबुवा गात होते आणि श्रीपती मात्र अधिकाधिक अंतर्मुख होत होता. भजन संपायच्या आतच तो देवळातून उठला. सभा मंडपातून बाहेर पडताना त्यानं पाठीमागं वळून पुन्हा एकदा गाभाऱ्यातील विठ्ठल मूर्तीला हात जोडले व अंधारातून वस्तीची वाट चालू लागला. गावातील चौक ओलांडत पुढे निघाला. गाव शांत झालेलं. गल्लीबोळातली कुत्री मात्र जागी होती. ती त्याच्या दिशेनं भुंकू लागली. त्यांच्या भुंकण्याकडे दुर्लक्ष करून तो पुढे निघाला. गाव मागे टाकून रानात गेल्या गाडी वाटायला लागला. छोटी पाणंद लागली. पाणंदीत काळा कुट्ट काळोख दाटलेला. बाजूच्या कुंपणातून रातकिड्याची किरकिर एका सुरात सुरू होती. त्यांना अंधाराचं भय वाटायचं. त्या अंधाराला छेदत चमचमणाऱ्या काजव्यांचे थवेच्या थवे आभाळात चांदण्यात दिसाव्या तसेच पाणदीला भरून राहिलेले. त्यांच्या चमचमण्यानं अंधाराची दरज संपायची. कुठेतरी वाळलेल्या पाल्यावरून उंदीर पळायचे. त्यांच्या पाठीमागे सापांची खसखस व्हायची. पानंद संपली. वस्तीजवळ आली. वस्ती शेजारच्या बाबळीच्या झाडावर बसली घुबडाची जोडी त्याला पाहून घुतकार टाकू लागली. त्यांच्या भेसूर आवाजानं शिवारातला अंधार थरथरला. त्याच्या छातीत धडधडलं. अंग शहारून आलं. तो वस्तीवर आला. छपरा बाहेर झोपला त्याचा कुत्रा बंड्या त्याच्या वासानं उठून त्याच्यापर्यंत उड्या घेत आला. मायेनं त्याच्याशी लगट करू लागला. त्याच्या छातीपर्यंत उंच उड्या घेत त्याच्या हनवटला जीभ लावू लागला. त्यानं मायेनं बंड्याला कुरवाळला.
त्याच्या तोंडावरून व पाठीवरून हात फिरवला. बंड्या त्याच्या पुढं चालू लागला. तो छपरापर्यंत आला. छपराचा झाप आतून लावलेला. आत अंधार होता. काही वेळा तो तसाच छपराच्या तोंडाला उभा राहिला. यशोदाला, नामदेवाला आणि अनुला डोळे भरून पाहावं असं त्याला वाटू लागलं. आपल्या कुटुंबियांची ओढ त्याला अनावर झाली. त्यानं छपराच्या तोंडाला लावल्या झापाला हात घातला, पण क्षणात हात मागे घेत मनाशीच म्हणाला, नगो नगो, झापाच्या आवाजानं यशोदा जागी होईल. त्यानं आत जाण्याचा विचार सोडून दिला. तो छपरापुढच्या मोकळ्या जागेत बांधलेल्या गायींच्या दावणीकडे आला. गायी बसलेल्या. त्यानं त्यांच्या कपाळाला हात लावून नमस्कार केला. तो पुढच्या रिकाम्या मांडवात आला. तिथं त्याची झोपायची पथारी होती. ती पथारी न पसरता तो काही वेळ मांडवाच्या कुडाला टेकून तसाच त्या पथारीवर बसून राहिला. बंड्यानं त्याची पाठ सोडली नव्हती. तोही त्याच्या पुढ्यात येऊन बसला. हळूहळू मध्यान्ह उलटत आली, तरीही त्याला झोपायची इच्छा होईना. त्याच्या मनात कल्लोळ उठलेला. संसाराचा गाडा पाठीमागं ठेवून पुढे जायची त्याच्या मनाची तयारी होईना. यशोदेची माया तुटेना. नामदेवाबाबतचे पुत्रप्रेम विचारा आड उभं राहिलं. शिवाराचा आणि घरादाराचा मोह सुटेना. त्याला पुन्हा हरिबुवानी देवळात गायला चोखोबाचा अभंग आठवला. जन्म जरा मरण आम्हा सुख दुःख ह्या ओळी आठवल्या आणि त्यानं निर्णय घेतला. संसाराचा मोह पाठीमागे सोडून पुढे निघायचं त्यानं ठरवलं. तो अंथरुणाच्या पथारीवरून उठला. त्यानं मांडवाच्या मधल्या मिडीला गुंडाळून बांधून ठेवला कासरा सोडून हातात घेतला. तो कासरा समोर धरून तो म्हणाला, पाखऱ्या सुंदर्या, आता तुम्ही नाहीसा, पण ह्यो ह्यो तुमचा कासराच आता माझी सोबत करेल. तो छपरातून निघाला, पण त्याचा मनसुबा त्याच्या इमानी कुत्र्याला बंड्याला कळला. बंड्या त्याची वाट अडवू लागला. पुढं आडवा उभा राहून त्याच्या अंगावर भुंकू लागला. बंड्या वाट अडवायचा व तो त्याला ओलांडून पुढे जायचा. असं बराच वेळ चाललं. तो रानाच्या एका टोकाला असल्या लिंबाच्या झाडाजवळ येऊन थांबला. वर आडव्या आलेल्या फांदीवर त्यानं हातातला कासऱ्याचा फास टाकून कासरा फांदीला बांधला. दोरीच्या दुसऱ्या टोकाला दुसरा फास तयार केला. त्यानं एक वेळ खाली बसून बंड्याला उराशी कवटाळला. त्याच्या तोंडाचा मुका घेतला. बंड्याच्या इमानीपणानं त्याचं डोळं भरून आलं. बंड्यापासून बाजूला होऊन तो झाडावर चढला. आडव्या फांदीपर्यंत गेला. आता झाडाखालचा बंड्या पाठीमागच्या दोन पायावर उभं राहून पुन्हा जोरजोरानं भुंकू लागला.
त्यानं दोरीचा तयार केलेला फास आपल्या गळ्यात घातला. त्या क्षणी त्याला आपल्या लेकीची आठवण झाली. तो म्हणाला, सगुना, म्या म्या इतका कसा ग निष्ठूर झालो? म्या तुला कसा विसरलो? उठता बसता तुझी याद येत होती, पण संसाराच्या ह्या दुःखात म्या म्या तुलाच विसरून गेलो. माझ्या पोटच्या गोळ्याची सुद्धा ह्या कर्जबाजारीपणानं भूल पडली मला. काय काय म्हणावं या बापाला? तू तू सुखी आहेस ह्योच माझ्या जीवाला आनंद आहे. लई वर्षात आली नाहीस, निदान आता आपल्या बापाच्या मातीला तरी ये. त्याला यशोदा आठवली. छपराच्या दिशेनं हात जोडून म्हणाला, यशोदे, यशोदे, माफी कर, घरदार सांभाळ, निघतो आता. लेकाची आठवण झाली. म्हणाला, नामदेवा, आता माझं पायतान तुला बसायला लागलंय. आता मोठा झालास, आपल्या आईला आधार दे, आपल्या कर्तबगारीनं घराचं पांग फेड. असं म्हणून त्यानं फांदीवरून उडी घेतली. त्याच्या गळ्यातला फास घट्ट झाला. अंतराळी शरीराची प्रचंड धडपड झाली. लिंबाचं झाड हेलकावलं. मघापासून त्याच्या दिशेनं जोरजोरानं भुंकणाऱ्या त्याच्या इमानी कुत्र्यानं सूर बदलला आणि ते भेदक आवाज काढून मोठ्यानं रडू लागलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.